ताई, आपण प्रभागाप्रभागामध्ये फिरत आहात, काँग्रेसचा प्रचार करत आहात, लोकांचा कसा प्रतिसाद आहे आणि 2 तारखेला मतदान आहे, आपण काय सांगाल?
बघा, म्हणजे प्रत्येक प्रभागात फिरत असताना असे असे लक्षात आले की म्हणजे आता सध्या तर काँग्रेसलाच मतदान आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे, पण काही बेसिक अडचणी आहेत त्यांच्या, त्या जर अडचणी दूर करायच्या असेल तर प्रत्येक नागरिकांना म्हणजे डोळसपणाने मतदान करून काँग्रेस पक्षाला येत्या 2 तारखेला हाताच्या पंजासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने असं विजयी करावं लागेल. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने मतदान करून आपल्या भवितव्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी निवडून आणावंच लागेल. किंवा माझी नम्र विनंती आहे की काँग्रेस पक्षालाच मतदान करा.
लोकांमध्ये तुम्ही कुठले विकासाचे मुद्दे घेऊन जातात? आपलं सरकार आल्यानंतर तुम्ही काय करणार आहात?
बघा, आता फिरत असताना तर असं लक्षात आले कुठलाच रोड व्यवस्थित नाही, कुठं असं जागोजागी कचऱ्याचे म्हणजे ढीग लावलेले आहेत. म्हणजे रस्ता पाण्याची विचारपूस केलं तर 8 दिवसाला 10 दिवसाला पाणी येते असं म्हणणं आहे सगळ्यांचं. मग माझं म्हणजे काँग्रेस पक्षाला जर निवडून आणलं किंवा काँग्रेस पक्षाचा जर विजय झाला तर त्यांच्यामार्फत तुम्हाला ह्या सगळ्या सर्व अडचणी, बेसिक अडचणी तुमच्या दूर होतील.